संत दादा
अरे थंड आहे.
खड्डा नाही
किती गुडघे एवढं पाणी आहे का?
लवकर जा तुम्ही पुढं. अरे बाबू लय गार आहे. चला
पाहुणं खाली आणं पाहुणं.
नको बा. काय आलं?
वर वरती वरती करून घ्या, पाय पायावरती करून घ्या पाहुणं, आहे की नाही?
संत दादा चला ना.
थांबा ना, ते कसं आहे ना, लय पाणी पुढं. तुम्ही तुम्ही चड्डी थोडीच वरती करेल, तुम्ही वरती चढून का? अरे यार मजा काय मग अशी वरती चढून.
दादा तुमचा कॅमेरा चालू आहे ना?
हा शंभर शंभर टक्के चालू डायरेक्ट. हा चला चला चला, ते पाण्यातून जायला वेगळी मजा आहे रे.
चला चला.
तुम्ही जे खालून जाऊ राहिले का ते सूट नाही होत तुम्हाला. एवढं सूट कुठं होऊ राहिलं बघ.
चला पाण्यातून दादा, पाण्यातून जाण्यात मजा आहे राव खरंच.
नाही तुमचं खरं आहे आता, मला समजलं तुमचं, मला कळलं तुमचं.
चला चला
गाईज आम्ही अटकलो.
जय मानसी माता की जय.
आईला त्यांच्या गुडघ्याला पाणी आहे राव.
अरे बाबू मांडी इतकं पाणी तुझे चला चला गाडा झाली.
इथं पाणी गुडघ्या एवढं पाणी आहे गाईज, तरी आम्ही चाललेलो आहे थोबाड घेऊन. आमचं आमचं थोबाड तुम्हाला दिसत असेल, ते भाऊ आमचे गेले डायरेक्ट चड्डीवर लिहूस तर आम्ही दोघं चाललो असं धरू धरू. चला चला चला, पाहुणे लय डेंजर आहे ना पाहुणं.
तुझं मोबाईलचं नेटवर्क गेलंय. चला
शंभू शंकरा.
अरे लय खाली आहे, पाय ठेवून दाखवा ना एकदा. हो पाहुणं पाय ठेवा ना.
आम्ही आता अशा अशा प्रकारे आम्ही आता
अशा प्रकारे आम्ही थोडंच बाकी आहे, इथं पाय ठेवायचा प्रयत्न आम्ही चालू आहे.
दादा हात उचला ना.
चला
वाचलो वाचलो वाचलो.
चला चला चला.
चला चला पाहुणं चला. इथं हे बघा, हे आम्ही
पिक्चर चला, पिक्चरची शूटिंग चालू आहे, चला लवकर.
चला चला चला. हा थोडंसं पाणी इथं कमी आहे गाईज, थोडं चांगलं वाटतं आता. इथं देवस्थान आहे, आपण दर्शन करून घेऊ. तुम हे बघा इथं आम्ही सगळं आलेलो आहे, एकदम भारी प्रतिष्ठान.
इथं तर गंमत
अहो अहो पाहुणा इकडे बघ, भारी भारी एकदम भारी.
एकदम भारी ठिकाणी आलोय आम्ही.
हा
चला चला.
इथं पाणी अजून जास्त वाढलेलं आहे, थंड थंड पाणी आहे.
आता माझी पॅन्ट बोलली व्हायची मला दिसते आता.
माझी पॅन्ट पण मांड्यापर्यंत वर वरी झालेली आहे,
हा डांग मस्ती हो रे. त्यांची पॅन्ट सगळी ओली झालेली आहे,
कारण माझी पॅन्ट <laughs> वर सरकतच नाही.
त्याच्यामुळे जीन्स वापरू नका काहीच, जीन्स वापरणं चांगलं नाही आहे.
अरे हो संतोष रावाचा खेळांचा वास येत आहे.
अं, इथं सगळ्याचाच वास येतोय, पण चांगलं आहे, एकदम भारी.
गाईज, मी दोन मिनिटं स्टॉप करतो.
हो, ओके ओके ओके. इथं बघा गणपतीचं अं, गणपती देवस्थान इथं. पाय पडून घेऊ आपण इथं मस्त.
गणपतरा कृपा राव देव माझ्या.
वापस चला.
सध्याला आला किती दिवस चालू आहे तर
हा, लग्न नका होऊ देऊ लवकर.
लग्नाचं तर बघू.
ए माझ्या बदल आलो रे, अवघड आहे राव.
अ दादा, व्हिडिओ काढा ना सिंगम.
हा व्हिडिओ, हा घ्या ना घ्या ना व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे पाहुणं. लयच वल्ले आले राव पॅन्ट आता जाऊ दे, वल्ली तर वल्ली.
संतोषराव, साऊथच्या पिक्चर मध्ये नाही का असे चलत माणसं? संतोषराव खाली टाका, खाली टाका, नाही बघा बघा, खाली खाली
या टाका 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 टाका
दादा ऐका ना, माय दादा ऐका ना,
खाली खाली नाही आले, पाय खाली पडले पाहिजे.
टाका. गाईस एकदम मजा,
काही संतोष पाहुणा, संतोष पाहुणा मी खाली घ्या ना आणि ते बघा तुम्ही कसे खाली येत नाही.
एकदम एकदम मजा झाली आणि संतोष पाहुण्याची आमची.
हा संतोष
पाहुणा ऐका
माहिती
दादा, मी
पूर्ण वल्ल इथं गेलेलं आहे. आमचे पाहुणे अजून मध्येच आहे. पाहू आता काय होतं तर. पाहुणा चला, पाहुणा अजून बी वरतूनच येऊ राहिलं.
अरे नेमकं गळतंय पाणी कुठून तीच मिळाला नाही.
झाली वाटतं दार सोडलेली काय तिथं.
हा दार नाही सोडली, इथून खाली आहे पाहुणं.
हे आले आपले पाहुणे.
दादा, अशा अशा प्रकारे मी आलो आहे.
आपण आलेलो आता बाहेर. अं, खूप दैन झाली आमची, पॅन्ट वगैरे सगळी वल्ली आलेली आहे.
माझी एक मायला माझी पॅन्ट ओली झाली,
तुम्ही हे तर सगळेच वल्ले आलेले.
मला त्यांनी ओले केले.
ब्लॉक चालू आहे तुम्ही शिवी देता का नालायक का हो?
नाही नाही, सॉरी सॉरी, शिवी आम्ही कधीच देत नाही गाईज. अजून वरती जायचा प्रयत्न आहे. आपली चप्पल तिकडे चाललेली आहे आम्ही तशी
बिना चपली तर चला आता जरा पायांना बरं वाटतं.
बिना चप्पलीच आम्ही चाललेलो आहे. एकदम भारी व्ह्यू आहे इथं, तुम्हाला माहिती असेल. हे बघ, पाहुणा सगळं वल्ल होऊन आलेलं आहे. काही नाही, उन्हाच एवढं आहे गाईज की आता सगळं वाळून जाणार आहे बाई.
तसंच माही माही इथं इथपर्यंत इथूनच उठे आला
इथून का? अरे हा हा, इथून आपल्याला बघा.
नाही, काल जेवण केलं मी इथं पाणी होतं म्हणून, पाणी होतं म्हणून मी तुम्हाला दुसऱ्या रस्त्याने आणली.
अच्छा हे का आल ते. इथे एकदम भारी असं कुंड आहे छोटस, पोहायला पोहायला मजा नाही येणार याच्यात.
त्याला पण दादा
हे बघा, हे आपले पाहुणे. हा बोला ना सर. वातावरण एकदम टाईट झालेलं आहे गाईज.
संतोषराव जर इथं खाली टाकलं
तर जाणार नाही बरं का, मी एकटं जाणार नाही, मला एकटं जायला कुठेच आवडत नाही.
काय नाही, काहीच नाही भेटणार त्यांचं. हे बघा, हे आम्ही कुठून आलेलो आहे.
सरांना welcome करा ना पाहुणं.
आमची गाडी आहे इथं, इथं लावलेली आहे आम्ही गाडी आमची. आणि तिथून इथं अजून एक मंदिर, त्याच्यानंतर हे असं आम्ही पूर्ण वरती हे जे मार्ग दिसतोय तिथून आलेलो आहे आम्ही. आणि हे सगळे वल्ले झालेले आहे. हा असं झालेलं आहे.
अशा प्रकारे मोबाईल काढलेला आहे.
अशा प्रकारे यांनी मोबाईल काढलेला आहे हातात.
आता मी आता मोबाईलचा व्हिडिओ कॉल करणार आहे.
व्हिडिओ कॉल करून ती शेतात पाणी बघा काय एवढं भारी पाणी आहे की गुडघ्यावर येणार नाही.
मी टॉर्च केलेला होता आतापर्यंत.
<laughs> व्ह्यू लोकेशन भारी आहे, लोकेशन एकदम भारी.
अशा प्रकारे माझा
हे मंदिर भांगशी माताचं, भांगशी माताला आलेलो आहे आम्ही.
ते काय आहे?
अं, हे स्पॉट आहे, इथं राहायला जागा आहे. तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर भाड्याने घेऊ शकता तुम्ही डायरेक्ट.
नाही नाही, विकत असलं तर सांगा.
नाही नाही, भाड्याने तर थोडं रेंट वगैरे जास्त आहे ना.
अशा प्रकारे माझा तो विचार चालू आहे. चप्पल तिकडे होती, नाही तर मग मी इथूनच खाली उतरणार होतो.
इथून खाली उतरणार होते आणि हे जे काटे आहे ना ते ते अं, टोचून घेणार होते स्वतः. हे इथे व्हिडिओ चालू आहे यांचा. चला आपण थोडं अजून पुढे जायचा प्रयत्न करूया.
काही इथून पुढे जाऊ शकतो.
चला चला चला.
आम्हाला अशा प्रकारे पुढे आयटम भेटलेले आहे.
अहो इथे कॅमेरा चालू आहे आणि घरचे बघू शकतात असं मला वाटत आहे, पण जाऊ द्या, आपण इथं बघूया. हे जे बघा इथं काय, इथं तुम्हाला वाचता येणार नाही पण तरी वाचून बघा तुम्हाला काय दिसतं इथं.
निसर्ग
नाही दिसणार. देखकर चल कदम कदम, जिंदगी में एक ही नाम, जय श्रीराम. बघा इथं एकदम भारी अशी, सॉरी मी उलट चाललेलो आहे, पण आपण तरी जाऊन इथं चेक करूया. भारी अशी हे बघा इथं हनुमान आहे, हनुमान महाराज आपले. चलो चलो. वातावरण हे असं खूप अं, मंद वातावरण झालेलं आहे, म्हणजे एकदम गारवा जास्त सुटलेला आहे, तरी आम्ही चाललेलो आहे. हे इथं बघा हे दोघं जण आपले,
माझ्या लाईनला आहे.
हे आपला झेंडा एकदम मोठावाला, असं वाटतंय जवळजवळ आलेलो आहे आपण सूर्याच्या.
सूर्योदया जवळ आलो काय गाड्या मी?
हे तर गट नंबर आपण तिथून आलेलो आहे, गट नंबर म्हणून.
हे संत ऐका ना, ऐका ना, ती फॅक्टरी ना तिथून मारणार ती संतोषराव.
हा घ्यायची का विकत? विकत घ्यायची आपल्याला फॅक्टरी.
नाही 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 नाही, संतोषरावची फॅक्टरी ती आणि तिथून दूर येतोय, तुम्ही ते सायलेन्सर बदलून टाका.
हा अच्छा, सॉरी सॉरी सॉरी. हे वाचा <laughs> वाचा, हे वाचा. इथं जास्त दूर असे संतोष श्रीखंडे यांच्या फॅक्टरीमधून होतोय. इथं झेंडावंदन केलेलं आहे आपल्या आपल्या शिवाजी महाराजचा झेंडा इथं आहे.
एक साथ.
सलामी दे, सलामी दे.
जाना गाना
ब- बस बस बस, जास्त भावूक झालेले इथं आमचे सगळे भक्त.
रा- अं, आमचं जास्त प्रेम आहे हो, बाकी काय नाही.
<laughs> हे बघा इथं कुंड, एकदम भारी असं कुंड ज- इथं आहे.
अशा प्रकारे आम्ही इथं उतरणार होतो, पण आमच्या
आणि इथं उतरणार होतो पण अं, नाही म्हटलं जाऊ द्या.
आणि तुम्हाला आणि तुम्हाला मी इथं जामीन दाखवतो, या इकडं या.
दहा मिनिट बघायचे आपल्याला. हो दहा मिनिट बघायची आपल्याला काही तिथं.
तुमच्या तुमच्या पॅन्टीत शिरू शकते बरं का.
मित्रांनो, तुम्हाला दा- मग मग घरी जातो मग कॅन्सल.
मग जाऊ द्या, मग जाऊ द्या, चला चला, कॅन्सल कॅन्सल.
नाही, तशी माझी पॅन्ट टाईट आहे.
हो.
हे इतकं खोल आहे, तुम्हाला तुम्ही विचार नाही करू शकत बरं का.
<laughs> हे पण इतकं खोल आहे गाईज की इथं तुम्ही अल्लाद आंघोळ करू शकता. पण अं, इथं काहीतरी आहे, काहीतरी आहे इथं, पण त्याच्यामुळे आपण जायचं नाही आता.
पायऱ्या नाही, पायऱ्या नाही.
हा बोला ना सर.
ही बकरी इथं पाणी प्यायला आली आहे, पण आम्ही तिला पाणी नाही पिऊ.
ही बकरी, हा बरोबर आहे, बकरी इथं पाणी प्यायला आलेली आहे, आम्ही पिऊन नाही देणार. आणि हे असं इथं अं, एकदम भारी वातावरण इथं झालेलं आहे.
जसं आपण इथं घेतलं होता बरं का.
हा
देवा जय भोलेनाथ.
इथं आपल्या पाहुण्याचा जास्त सूर अं, बाहेर येतोय आणि अशा वातावरणात इथं एकदम मंद असं वारं आलेलं आहे. वारं आल्यामुळे इथं हे उडू शकतात. आपले पाहुणे खू- खूपच पुढे गेलेले आहे, त्यामुळे मी त्यांना सांगू इच्छितो इथून थोडं हळू जावे. हे बघा, इथं किती घाण करून ठेवलेले लोकांनी. अशी घाण करू नये लोकांनी. अरे एवढी एवढा एवढं वारं इथं असं आलेलं आहे. आणि आपली बकरी आपल्या सोबत आहे. ही बकरी आपण अं, बकरी ओ भाई, काय निसर्ग आहे काय आपलं, तुम्हाला वा- आवाज नसेल येत. ही बकरी आमचीच आहे, आम्हीच आणली ती आता इथून. हे अं, जास्तच भाऊक झालेले आपले भक्त इथं. यांचं, अं, यांनी सकाळी सकाळी घेतलेले काय इथं स्टॅमिना वगैरे घेऊन आलेले. आणि इथं असं मंद वातावरण इथं झालेलं आहे. हे बघा, इथं तुम्हाला
वातावरण सर्व वळलं मग.
टाईट टाईट झालेलं आहे वातावरण.
इथं कोणीतरी दूध सुटली बघ. मागं सरका, मागं सरका.
इथं खूपच असं वारं. तू मागे सरक, मागे सरकतो तू मागे जा इकडे.
पाहू ना बरं का.
चल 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 चल. हा पाहुणा, बोला ना पाहुणा.
मध्ये मला महत्वाचं सांगायचंय.
हा सांगा ना पाहुणा. हा बोला ना, मोठ्याने बोला बरं का पाहुणा.
काय हे संतोषरावचे पाय, त्या- त्या पायांपाशी मुळी, पण इथं आसपास झाडच नाहीये.
हा, हे पाय मुळी. हो, म्हणजे इथलं झाड कोणीतरी उपटलेलं आहे गाईज.
तेव्हा लिंबाचे झाड इथे कसे उगले?
पाहुणे वेगळे त्याच्यामध्ये. चल चल चल, इकडे जवळ ये, चल जवळ ये. अरे जवळ ये ना. आमचीच बकरी आमच्या सोबतच बोलत नाही गाईज. चला, आम्ही इथं फोटो शूट करतो आणि तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो काय आलेलं आहे.